आज आलो आहे मी माझ्या गावी आणि हा आहे गोपालवाडीची लोकेशन, जिथून आम्ही गाड्या वगैरे पकडतो. सो डेलीची आमची जी मुवमेंट असते तिकडे खाली आल्यानंतर होते. तर आता मी स्टार्ट केलं आहे आमची जी गावाची दरी आहे ती चढायला. तर चला बघूया पुढे कसे कसे वळणं आणि कसा घाट आहे तो तुम्हाला मी चांगल्या प्रकारे दाखवतो. बाय. ही माझ्या गावाची स्टार्टिंग आहे आणि हा जो रूट आहे, हा रूट जी वरचा जो टॉप दिसतो ना तुम्हाला, आता धुक्यातून ॲक्च्युली दिसत नसेल, पण तिकडे आम्हाला जावं लागतं आहे. ते त्या टॉपवरती आमचं गाव आहे. हा जो रूट आहे, ह्या रूटने कोणतीही बस वगैरे न जाता फक्त नॉर्मली कोणाच्या प्रायव्हेट गाड्या किंवा विक्रम किंवा रिक्षा ह्याच गाड्या फक्त इथून ट्रॅव्हल करतात. तर आता हा बघा, हा जो टॉप दिसतो ना एकदम वरचा टॉपचा, तर मला तिकडे जायचं आहे चालत चालत. पहिला जेव्हा आम्ही शाळेमध्ये जायचो ना, तेव्हा ह्या रूटने, ह्या मधल्या रूटने आम्ही वरच्या दरीच्या आमच्या दरीतून अशी वाट असायची. मग आम्ही वाया त्या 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 रूटने मग आम्ही वर घरी जायचो. आता हे पहिले इकडे काही नव्हतं, आता हे घरं वगैरे झाले. तर खूप आहे चालायला अजून, ही तर स्टार्ट आहे. आता हा तर बेस आहे. इथून बघा, हा जो चढण चालू झाला आहे ना, इथून मग हे चढण स्टार्ट होतं ते लास्टपर्यंत. मी तुम्हाला आता मधली एक व्हिडिओ दाखवेल, कारण की माझा हातापासूनच एकदम वाट लागलेली आहे. चला. आता आम्ही आमच्या गावाच्या टॉपला पोचलो आहोत. हा जो गावाचा पूर्ण व्ह्यू आहे टॉपवरून तो आहे. ही बघा, ही सावित्री नदी आहे. हे पूर्ण पाणी भरलेलं आहे बघा. हा आमचा खाली जायचा रूट, बेसिकली ह्या रूटने सगळ्या गाड्या खाली जातात. ही गावाची स्टार्टिंग होते इथून. हा वरती मेन गावात जातो आणि हा जो रोड आहे हा आमच्या वाडीत म्हणजे वाकण बौद्धवाडीमध्ये हा जाणारा रूट आहे. ही कमानी वाकण बौद्धवाडीची आणि हा जो रूट आहे हा आमच्या वाडीमध्ये जाणारा रूट आहे.
ती जी दिसते ती आमची मराठी शाळा. या शाळेमध्ये आम्ही इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिकलो. आणि हा म्हणजे एकदम कच्चा रोड होता, तर ह्या रोडला खूप मेहनत घेतल्यानंतर ह्या रोडचं काम झालेलं आहे. या रोडच्या कामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे कुणाचं योगदान असेल तर ते माझे वडील लक्ष्मण पवार यांचं आहे, कारण की खूप मेहनत करून गावाच्या विरोधात जाऊन हा रस्ता त्यांनी मंजूर करून आणला आणि हा झालासुद्धा. इथे कधी नव्हता तो ब्रिज करून घेतला वाडीसाठी, कारण की आमच्या वाडीला जाण्यासाठी कोणताही मार्ग नव्हता. कोणाला यावं असेल तरी याला आम्ही चांभारवाड म्हणतो. या चांभारवाड्यामधून खाली उतरून मग चढायचं, ते एकदम दलदल, कोणी पडायचं नाही. तर मग एक रूट होता जो की गावाच्या इकडून घेऊन यायचा. आता हा पूर्ण चिखल आहे. तर आता मला जावं तर लागेल, ऑप्शन तर नाही आहे. आता घरी गेल्यानंतर आंघोळ करेन. होय. ही आमची वाकणची शाळा आता पूर्णपणे बंद झालेली आहे. एकेकाळी खूप सारे पोरं होतो आम्ही इथे शिकायला, तेव्हा शाळेमध्ये काही प्रकारच्या सुधारणा नव्हते, काही काही वस्तू नव्हत्या, बसायला चटई नव्हत्या. आता शाळेची अवस्था बघा काय झालं आहे, खिडक्या तुटलेत, दरवाजे तुटलेत. ही दोन पोरांसाठी बनवलेली नवीन शाळा होती RCCची, कोणी शिकायलाच पोरं नाही आहेत. आणि या शाळेमध्ये आम्ही चौथीपर्यंत शिकलो आहे. शाळेची अवस्था खूप बिकट झाली, कारण की कोणी मुलंच नाही आहे शिकायला आणि खूप बिकट परिस्थिती झालेली आहे. हा पूर्ण गाव आहे, हा व्ह्यू आहे आमच्या गावाचा. हा टोटली गावाचा एरिया इथून स्टार्ट होतो. ह्या शेतामध्ये जेव्हा आम्ही चौथीला असताना जेव्हा आम्हाला खिचडी भात किंवा शाळेचं जेव्हा जेवण असायचं तेव्हा आम्ही इथे जेवायला यायचो. इथे ताट धुवायचो, म्हणजे बेसिकली इथे ताट धुवून मग आतमध्ये जेवण होतं. ही आमच्या गावातली सगळ्यात भुताटकी चिंच. तर आम्ही इथे चिंच पण काढा, खूप सारे चिंच येतात इथे. जेव्हा सीझन असं चिंचेचं तेव्हा खूप सारे चिंच येतात. आम्ही खूप सारे चिंचेचा इथे आस्वाद घेतलेला आहे आणि खूप सारे चिंच इथे खाल्लेले आहेत. ही भात शेती, ही आमच्या अशी गावामध्ये भात शेती होती. ही तर सगळीकडे होत असणार, आता मला दिसते म्हणून मी दाखवतो. ही पूर्ण खूप सुंदर असा व्ह्यू आहे माझ्या वाडीचा, माझ्या गावाचा. कधी तुम्हाला यावं झालं तर या, खूप छान व्ह्यू आहे. महाबळेश्वर वगैरे, महाबळेश्वरला कम्पेअर करतं माझं गाव, फक्त थोडं एवढंच आहे, महाबळेश्वर थोडं <laughs> जास्त टॉपमध्ये आहे आणि माझं गाव थोडंसं खाली आहे, पण खूप छान आहे गाव माझं.
चला, हे स्टॉप करतो. बरं, एक गोष्ट सांगायची राहिली, जी तुम्हाला मी दाखवली ना खालून येताना की बाबा जी आम्ही जिथून आम्ही शाळेमधून चढायचो, तर हा रूट जो आहे ना ह्या रस्त्याला होऊन एंड होतो आणि हा डायरेक्टली माझ्या मग वाडीमध्ये जातो. तर हा जो हा माल आहे, या मालावरनं आमची जी स्टार्टिंग व्हायची, ज्या आता मी तर रस्त्याने चालत आलो, पण ही वाट जी आहे ना, ही वाट ही आमच्या वाडीमध्ये जाणारी वाट आहे आणि दुसरी वाट आहे ती गावाला जाणारी, म्हणजे मराठवाडीमध्ये जाणारी वाट आहे. तर ह्या ज्या वाटा आहेत ना, ह्या वाटा आत्ता बंद झालेल्या आहेत, पण जेव्हा आम्ही इथे गावामध्ये होतो तेव्हा कम्प्लिटली ह्याच वाटेने आमचं येणं जाणं असायचं. आणि हा आता झालेला नवीन रूट आमचा. खूप छान असं सुंदर सौंदर्य आहे माझ्या गावाचं. इथून माझ्या वाडीची स्टार्ट होते. ते इथे दिसतंय ते माझं घर. अजून बरंच काम बाकी आहे माझ्या घराचं. दादा बरं हो का? आलो आलो. हे माझ्या वाडीचं बौद्धविहार. ही आमची जुनी इथे भेंड होती. हे या भेंडीवरती आम्ही खेळायचो. हे विकास दादाचं घर, तो तिकडे विकास दादाचा वाडा त्या बाजूला. हे माझं घर आणि हे मोत्या दादाचं घर. असं हे अंगण, इथे आम्ही खेळायचो वगैरे. आणि ही आहे आमची वरची ओली. ही माझ्या वाडीतील घरं. हे वामन तात्यांचं घर. हा जो रस्ता आहे, ही वाट जी आहे, ही वाट आमच्या विहिरीकडे जाते. चला, तुम्हाला वाटल्यास एकदा मी विहिरीच्या वाटेकडे दाखवतो. पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे आहे ना पूर्ण ओला होऊन जाईल. मी आताच आंघोळ केले, सो तरी पण जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्या आईला हां, हा बघा, ते जे दिसते ना तिकडे, तिथे आमची विहीर आहे.
आणि हा बाकीचा जो एवढा एरिया आहे, आम्ही इकडे क्रिकेट खेळायचो. हे जे मैदान आहे ना, आता इथे भात शेती लावलेली आहे, पण ह्या मैदानामध्ये आम्ही क्रिकेट वगैरे खेळायचो. हे सुभाष तात्यांचं घर. आम्ही पाण्या वगैरे आणताना आमची हीच वाट, जेव्हा आम्ही विहिरीतून पाणी आणायचो हंड्याने, तेव्हा ह्या वाटेने आम्ही माझ्या घरी घेऊन, माझं घर तुम्ही बघितलं ना, तिकडे घेऊन जायचो. आणि इकडून बघा, हे जे घर आहे हे आमच्या सुरेश तात्यांचं आहे. हे सुरेश तात्यांचं घर आहे. आता घरी कोण नसेल, पण ठीक आहे. हो, तुम्हाला इकडून विहीर दिसेल. ते आमचं गाव, तिकडे गाव आहे आणि इथे विहीर आहे. ते बघा, तिथे विहीर आहे. पाऊस आहे, पावसाचं वातावरण आहे. आणि हे आशिष दादाचं घर. आणि तिकडचं घर माया काकूचं. आणि हे माझ्या मित्राचं घर आहे, सनी. तो पण आता मुंबईलाच असतो, पण ते त्याचं घर आहे. हा इकडे हे लास्ट घर आहे आमच्या वाडीचं. इथून आमची वाडी समाप्त होते. चला, आता परत आपण आपल्या घरच्या दिशेने जाऊया. ॲक्च्युली मला विहारामध्ये जायचं होतं आणि विहाराची चावी शिदा त्यांच्याकडे आहे, पण शिदा ते आता घरी नाही आहेत आणि त्यामुळे काय होणार तर विहार आपल्याला बघायला मिळणार नाही, नाही तर विहार तुम्हाला दाखवला असतं. ठीक आहे, तर आता ह्याच प्रकारे आम्ही आमच्या घरी जातो. खूप वर्षातून आलो मी असं म्हणजे व्हिजिट करायला. बेसिकली मी येतो, घरी असतो, काय कार्यक्रम जयंती वगैरे असेल तर घरून मग तसंच परत <sighs> मुंबईला येतो. पण आज म्हटलं की थोडा गाव दाखवावा. ही मी असं काय ब्लॉगिंग वगैरे करत नाही, बट मला असं वाटतं आहे की जर फोन आहे माझ्याकडे आहे, जरा चांगला फोन आहे, तर म्हटलं की एक मेमोरीज म्हणून आपण एक व्हिडिओ किंवा अशा काही गोष्टी कॅप्चर करून ठेवाव्या, <coughs> जेणेकरून फ्युचरमध्ये आम्हाला बघता येतील. असं आहे. विहार आमचं आतमधून खूप सुंदर आहे, पण आता काय आहे, काही नसल्यामुळे. हा वरचा पोटमाळा आहे विहाराचा. ह्याच्यामध्ये सगळं जे जेवणाचं सामान, जसं की टोप, ते परात वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही ठेवतो. हे आता रिसेंटली आमचं आहे ना, हा वर्षावासचा कार्यक्रम झाला, तेव्हा हे कलरिंग वगैरे झालेलं आहे. मस्त एकदम टकाटक आहे. हे आमचं पिंपळाचं झाड काय आहे ना, विहाराच्या बाजूलाच पिंपळाचं झाड किती मस्त वाटतं. पुन्हा एकदा चाललो. हे जे घर आहे हे घर आमचं सखाराम तात्यांचं घर. ही आमची वर्षीवळी, ही वर्षीवळी. आणि ती जी दिसते ना तिकडे, ती खालची होली. तिकडे जे घर दिसतंय, जे छप्पर दिसतंय, ते गणपती तात्यांचं आहे. आणि ते जे आहे तिकडे ते माझ्या चुलत्याचं घर आहे, म्हणजे अशोक पवारांचं घर आहे. हे आमचं घर आहे. आमच्या घराचं काम अजून बरंच बाकी आहे. हा रस्ता जो आहे हा रस्ता डायरेक्टली काळकाई मंदिरात जातो. ते पण खूप आतमध्ये आहे काळकाई मंदिर. चला इथे आपले व्हिडिओ समाप्त करूया आणि निघूया मुंबईला जायला. Bye bye. इथे माझ्या वाडीची शिव संपते आणि मग इथून डाग लागते. जे डाग आम्हाला जे मेन रूट्स आहेत, जे मेन रस्ते आहेत तालुक्याचे, त्यांना जोडते. तर हा आमच्या वाडीचा आणि आमच्या गावाचा शेवट. आणि हे जे समोर दिसते आहे ना तुम्हाला, हे टोकावरती जे दिसते नाही ना, हे धामणीची वाडी. इथे जेव्हा आम्ही शाळेमध्ये असायचो, वरदायनी शाळेमध्ये, तेव्हा आम्हाला इथून सहली किंवा एक पिकनिक स्पॉटसाठी आम्हाला घेऊन जायचे. डबे वगैरे सगळे आम्ही आमचे घेऊन जायचो. आणि आज खूप जास्त पाऊस आहे आणि असं वाटतं की मी पूर्णपणे भिजणार आहे, पण मी नाही भिजणार, कारण की माझ्याकडे छत्री आहे. Bye bye.